भन्नाटचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा भन्नाट आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी आसावरी आणि तुम्ही पाहताय भन्नाट. सुशांतच्या मृत्यू प्रकरणाला एक नवीन वळण लागलं होतं, ते म्हणजे ड्रग्सचं. आता या ड्रग्सच्या भोवऱ्यात काही मोठ्या kalakaranchi नावे सुद्धा समोर आली आहेत. तर एनसीबीने अंमली पदार्थ बाळगल्याप्रकरणी आणि तस्करी प्रकरणी अनेकांची चौकशी सुरू केली आणि बॉलिवूडमध्ये कार्यरत असलेल्या बड्या kalakaranchi नावे येऊ लागली आहेत. रिया चक्रवर्तीपासून सुरू झालेला हा सिलसिला आता दीपिका, सारा आणि श्रद्धा यांच्यापर्यंत येऊन ठेपला आहे. आता दीपिका आणि इतर सर्व कलाकारांचे मोबाईल जप्त झाले आहेत. आता त्याचा तपास एनसीबी करतच आहे, पण केवळ या नावांमुळे आता बड्या आंतरराष्ट्रीय ब्रँड्सची फजिती झाली आहे. Shraddha Kapoor, Sara Ali Khan आणि deepika padukone यांची नावं आल्यामुळे त्यांच्या खांद्यावर असलेल्या ब्रँड्सची गोची झाली आहे. सध्या या सर्व कलाकारांची नावं काही आरोपांमध्ये डागाळली आहेत, त्यामुळे यांच्या जाहिराती चालवायच्या की नाही यावर अनेक मोठे ब्रँड विचार करू लागले आहेत. यात दोन हजार एकोणीसच्या हवाल्यानुसार एकट्या दीपिकावर तब्बल एकोणीस मोठे ब्रँड अवलंबून आहेत. यात Britannia, Tanishq, Axis Bank, Oppo, Vistara Airlines अशी मोठे ब्रँडचा समावेश आहे. आता या सर्वच ब्रँडची गोची झाली आहे. दीपिकावर या ब्रँड्स मिळून सध्या सहाशे कोटी रुपये लागले आहेत. तर Shraddha Kapoorही अनेक मोठे ब्रँड्स बाळगून आहे. Shraddha Kapoor ही यूथ आयकॉन म्हणून ओळखली जाते. ती Veet, Lipton, Lakme, hair and care, Vaseline अशा अनेक ब्रँड आपल्याकडे बाळगून आहे. यात जवळपास तिच्याकडे तीनशे कोटीचे ब्रँड्स असल्याचं कळत आहे. तर सारा अली खानही अलीकडे आली असली तरी तिच्याकडे चांगलेच ब्रँड आहेत, कारण सारा अली खान ही सैफ अली खान आणि अमृता सिंग यांची मुलगी आहे. तिच्याकडे असलेले वलय पाहता प्रॉमिसिंग चेहरा म्हणून तिच्याकडे पाहिले जाते. साराकडेही अनेक चांगले ब्रँड्स आहेत. यात शीतपेय, शूज, पेन, सौंदर्य प्रसाधने यांचा सहभाग आहे. आता या तीन कलाकारांची नावं यात आल्याने या ब्रँड्सने आपले या कलाकारांच्या जाहिराती तूर्तास थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. लोकांच्या मनात या कलाकारांमध्ये सध्या असलेला रोष लक्षात घेता या जाहिराती दाखवून आणखी नुकसान न ओढवता मध्यम मार्ग काढण्यावर सध्या या कंपन्या विचार करू लागल्या आहेत. यावर बोलताना जाहिरात संस्थेत काम करणारी स्मृती शर्मा म्हणाली, कंपन्यांनी जाहिराती थांबवणं हे स्वाभाविक आहे, कारण हे त्या ब्रँडचे दूत असतात. त्यांची इमेज डागाळली तर ते ब्रँड याचा विचार करतात. आमिर खाननेही काही वर्षापूर्वी भारतात राहणं योग्य नसल्याचं विधान केलं होतं. एका मोठ्या ग्राहक कंपनीने आमिरच्या या जाहिराती थांबवल्या होत्या. उद्या कदाचित यातून हे कलाकार सही सलामत सुटले तर या जाहिराती पुन्हा सुरू होतील. जर यातल्या काही कलाकार दोषी आढळल्या तर मात्र त्यांना मोठं नुकसान भोगावं लागेल. या व्हिडिओबद्दलचे तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. भन्नाटचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब बटन दाबून भन्नाट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी आसावरी, पाहत राहा भन्नाट.